नमस्कार, <clears throat> मी कविता, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल Chiraag and Kavita's Worldमध्ये. काही दिवसापूर्वी एक घटना घडली आणि त्या घटनेने अख्खा महाराष्ट्र हळहळला आणि हादरूनसुद्धा गेला. ती घटना म्हणजे वैष्णवी कसपटे हगवणे हिचे आत्महत्या प्रकरण प्रकरण. हगवणे कुटुंबियांनी हुंडापायी आपल्या पत्नीचा आपल्या पत्नीचा, सुनेचा आणि आपल्या भावजाईचा छळ केला, अति अतोनात छळ केला आणि तिला मग आत्महत्येला कवटाळावं लागलं. ही वेळ तिच्यावर आली, पण त्यासाठी जबाबदार कोण? तर त्यासाठी जबाबदार सगळेच जण आहे, अगदी वैष्णवीसुद्धा. कारण कसं आहे, लव्ह मॅरेज आहे. लव्ह मॅरेजमध्ये एक तर हुंडा घ्यायचाच नसतो आणि जो व्यक्ती एकावन्न लाखाचं सोनं मागतोय, त्यानंतर फॉर्च्युनर गाडी मागतोय, आपल्या आईवडिलांना इतका वेदना देऊन ते सगळं मागत आहेत आणि त्यांना किती त्रास होतो त्या सगळ्या गोष्टीचा, याचा कसलाही विचार न करता एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात आंधळं होणं ही तिची सर्वात मोठी चूक नाही का? कुणालाही असं वाटत नाही की आपला पती हा आपल्या मरणाचं कारण बनेल, पण कसं असतं ना, पुरुषांना नाटक करणं हे अतिशय जमतं. त्यांची घ भरपूरदा असं होतं की घरामध्ये एक पत्नी असते, बाहेरही त्यांची पत्नी असते, दोघांनाही फिफ्टी फिफ्टी प्रेम देणं हे त्यांना अतिशय व्यवस्थित जमतं आणि बाहेरचीला असं वाटतं की हा फक्त माझ्यावर प्रेम करतो आणि पत्नीला असं वाटतं का माझा पती हा फक्त माझाच आहे. तर नाटकीपणा हा पुरुषांना दिलेली देवाची एक देणगी आहे आणि ते त्यांना खूप अतिशय व्यवस्थित जमतं आणि त्याच नाटकी प्रकरणामध्ये ती वैष्णवी जी आहे ती अटकली आणि ती त्याच्या प्रेमामध्ये एवढी आंधळी झाली की आईवडिलांचा त्रास किंवा त्यांचा नकार ह्या तिला कधीही दिसला नाही किंवा लग्न केल्यानंतर आपल्यासोबत किती विचित्र घटना घडू शकते किंवा आपण किती मोठ्या गोतावळ्यात फसू शकतो याचीही कल्पना तिला नव्हती. तर सर्वात मोठी चूक ही वैष्णवीने केली या मूर्खाशी लग्न करून, की तिला समजायला हवं होतं की आपल्या या व्यक्ती जर खरं प्रेम जर आपल्यावर असतं तर त्यांनी समाजाच्या प्रतिष्ठेचा विचार केलेला नसता आणि घरच्यांना एकच म्हटलं असतं की मला वैष्णवी हवी आहे, तिच्यामागे मला काहीही नको, तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्ही लग्न करा. तर एवढी बुद्धिमत्ता तिची परिपक्व नसेल त्यावेळी, तर ती तिची सर्वात मोठी चूक होती आणि ती चूक तिला खूप महागात पडली. त्यानंतर सर्वात मोठे गुन्हेगार आहेत सामाजिक प्रतिष्ठा आणि आपल्या आपली खोटी प्रतिष्ठा आणि सामाजिक चालीरीती. या सामाजिक चालीरीतीमध्ये आपण एवढा फसलेलो असतो की जावई जर मुलीसोबत लग्नाला एखाद्या आला नाही तर मुलीला कमी विचारतात आणि जावई का बरं नाही आले हे सगळं लग्नातलं वराड विचारतं. त्याच पद्धतीने जर चार दिवसापेक्षा जास्त ती तिच्या माहेरी राहिली तर विचारले जाते, कधी जातेस घराला.
हे जे समाजातले लोक असतात ना, ते तिचं घर भागवत नाही, तिचे प्रश्नही सोडवत नसतात, पण तिला फक्त विचारणा करतात, कधी जाते कधी जाते. ती येऊन बसते त्यांच्या माहेरी आणि जसा यांच्या घरचंच ती रोज खायला जाते, तर यांना खूप मोठे मोठे प्रश्न पडलेले असतात. तर ती चार दिवसापेक्षा जास्त घरीसुद्धा राहू शकत नाही. काही माहेरचे असेही लोक असतात की माझी मुलगीच बदमाश आणि माझा जावई अतिशय व्यवस्थित, असं त्यांचं मत असतं. तर इकडे आड आणि तिकडे विहीर असं असल्यानंतर सासरी छळ होत असेल आणि जर माहेरचे म्हणत असेल की मुली तू ॲडजस्ट कर, तू त्या घरामध्ये नवरी बनून गेली आणि तुझं प्रेतच त्या घराबाहेर आलं पाहिजे, तर या कंडिशनमध्ये सहनशीलतेचा बांध तुटल्यानंतर, सहनशीलता संपल्यानंतर त्या मुलींनी काय करावं हा प्रश्नचिन्ह तिच्यासमोर निर्माण होतं. आणि त्यानंतर मग काय करावं, तर मृत्यूला कवटाळण्याशिवाय तिच्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नसतो. आणि त्रास हा अतिशय होतो, तो असह्य होतो. त्यानंतरच एखादा व्यक्ती या याचा आत्महत्येचा विचार करत असतो. कारण वैष्णवी हगवणे हिचा नऊ महिन्याचा मुलगा होता, त्याला सोडून तिला किती वेदना झाल्या असतील या जगाचा निरोप घेताना, हे त्यावेळी तिचं तिलाच माहीत. त्यानंतर यामध्ये दोषी आहेत ते तिचे सासरचे. हुंड्यापायी त्यांना हेही दिसलं नाही, पत्नीचं प्रेम त्या व्यक्तीला दिसलं नाही. म्हटलं जाते की जो व्यक्ती पत्नीला मानसन्मान देऊ शकत नाही त्या मुलाशी लग्न करण्यात काहीच अर्थ नाही आणि त्याला नवरा म्हटलं जाणार नाही, कारण नवरा <clears throat> पती या शब्दाची काही व्याख्या असते. पती कोणाला म्हणत असतो की जग अख्खं जरी आपल्या विरोधात असेल तरीही तिचा तो खंबीरपणे साथ देतो आणि सगळ्यांना सांगतो की माझ्या पत्नीबद्दल एकही शब्द चुकीचा बोलायचा नाही, तर तो खरा पती असतो. म्हटलं जातं की चार भिंतीच्या आड एक वेश्या जी असते ना, तिलासुद्धा प्रेम करणारा व्यक्ती मिळतो. चार भिंतीच्या आड नवरा जर प्रेम करत असेल आणि चार भिंतीच्या बाहेर जर तो पत्नीची अवहेलना करत असेल, घरच्यांनी जर तिला काहीही वाईट म्हटलं तर त्यांची जर तो साथ देत असेल आणि म्हणत असेल की हो माझी पत्नी ही जगातली सर्वात वाईट स्त्री आहे, तर त्या दिवशी तिचं सगळं संपलं आणि त्या व्यक्तीमध्ये <clears throat> त्या व्यक्तीमध्ये तिने मग आपला भविष्य पाहणंही सोडून द्यावं असा त्या असा त्याचा अर्थ होईल. कारण कसं असतं, भरपूरदा म्हटलं जाते की पत्नीला टोमणे मारताना, तिचे तिला वाईट साईड बोलताना जो पुरुष असतो, पती जो असतो, तर त्याचं तोंड अतिशय चालतं आणि पत्नीच्या विरोधात जर कोणी काही बोललं तर त्यावेळी त्यात तो बहिरा पण होतो आणि तो मुका पण होतो. तर त्या सगळ्या घटना शशांक हगवणे म्हणजे वैष्णवी हगवणे हिचा नवरा तिच्या त्याच्यासोबत घडल्या. जे त्याच्या कुटुंबियांनी म्हटलं की एवढं सोनं माग, ही गाडी माग, चांदीचे चांदीच्या महालक्ष्म्या माग, चांदीचे ताटं माग, तो भिकाऱ्यासारखा मागत गेला जसा तो जन्माजन्माचा भिकारीच होता. तर ते सगळे मागत गेले आणि हा मूर्ख, त्यांनी सर्वांनी मागण्या केल्या आणि हा जो बैल होता किंवा गाढव म्हणता येईल याला, तर हा गाढव जो होता प्रत्येक वेळी आपल्या मागण्या सासरच्यांच्या समोर ठेवत होत्या ठेवत होता आणि मूर्खासारखे माहेरचे सुद्धा वारंवार त्याच्या मागण्या पूर्ण करत होत्या.
तर या सगळ्या गोष्टीला अर्थच नाही आहे आणि या सगळ्या गोष्टींनी आज त्या चिमुकलीचा, त्या सुंदर अशा मुलीचा जीव घेतला आणि तिला जीवनाबद्दल भरपूरशी स्वप्न होती. तिचा सातव्या महिन्याचा पाळणा तुम्ही सोशल मीडियावर बघाल. तिची कितीतरी स्वप्न होती, मुलाबद्दलची स्वप्न होती, तिच्या लग्नाबद्दलची स्वप्न होती. कुठली मुलगी विचार करत असेल किंवा तिनेही विचार केला असेल का, पुण्यातलं ते एवढं मोठं आलिशान तिचं घर सोडून एका खेड्यागावामध्ये जाते, प्रेमाखातर ती त्या मुलाशी लग्न करते, त्याच्या ज्या मागण्या आहे सगळ्या घरच्यांना पूर्ण करायला लावते, हसत हसत त्याचे अन्याय अत्याचार सहन करते. तिने कधी विचार केला असेल की एवढे अन्याय आपण लक्ष्मी बनून आज या घरात जाणार आहोत तर एवढे सगळे अन्याय आपल्यावर होतील, या सगळ्या गोष्टीचा तिने कधी विचार केला असेल का? कधीच नाही. पण तिच्यासोबत बघा काय घडलं. तर या सगळ्याला जबाबदार कोण कोण? सासरचे ज्यांनी हुंडा मागितला, त्याच पद्धतीने आईवडील ज्यांनी सामाजिक चालीरीती आणि खोटी प्रतिष्ठा याच्यासाठी तिचा बळी दिला असंही आपण म्हणू शकतो. कारण त्यांनी जर तिला घरात घेतलं असतं, तिला समजून घेतलं असतं, दुसरा कुठला पर्याय निवडला असता तर आज ती वेळ तिच्यावर आलेली नसती. त्याचबरोबर जे महिला आयोग वगैरे आपण म्हणत असतो या सगळं थोतांड आहे आणि इथेही पैसा चालतो हे आपल्या लक्षात आलं आहे. कारण मयुरी हगवणे ही वैष्णवी हगवणे हिची जाऊ आहे आणि तिच्यावर पण ब-, सहा महिन्याआधी भरपूरसे अन्याय अत्याचार झाले. ती त्याची दाद मागायला ती महिला आयोगमध्ये गेली होती, पण तिचा जो आवाज आहे तो दाबण्यात आला, त्याकडे कुणीही लक्ष दिलं नाही. कदाचित त्याकडे जर लक्ष दिलं असतं तर आज वैष्णवी आपल्यालाही जिवंत दिसली असती. पण या सगळ्यांकडे त्यांनीसुद्धा मा पाठ फिरवली. तर मग तुम्ही सांगा, एखाद्या स्त्रीला, एखाद्या पत्नीला जर न्याय मागायचा असेल तर तिचे आईवडील तिच्यासोबत नाही, तिचा पती तिच्यासोबत नाही, सासरचे अन्याय करतात त्याची ती दाद मागायला जिथे जाते त्या संस्थासुद्धा तिच्या नाही, तर मग तिने दाद मागायची तर कुठे? आणि पोलीस हा जो, अ, पोलीस म-, ही जी न्यायव्यवस्था आहे, पोलीस ही जी व्यवस्था आहे तीसुद्धा शंभर टक्के प्रामाणिक नाही आहे, कारण त्याचे भरपूरसे अप्रामाणिकपणा मीही अनुभवलेला आहे. दोन पैसे जर का घातले त्यांच्या बॅगेज, अ, पॅकेटमध्ये तर ते पिघलतात आणि खोट्याचा ते नेहमीच साक्ष देतात, खोट्याची ते नेहमी साक्ष देतात. खोटी एकशे, अं, आपण जो टोल फ्री नंबर आहे पोलिसांचा तो डायल केल्यानंतर ते कधीकधी खोटी गाडीसुद्धा पाठवतात. एक माझ्या मैत्रिणीचं प्रकरण होतं की तिला न्यायला दोन गाड्या आल्या आणि त्या एक गाडी फोन केल्याबरोबर लगेच आली आणि दुसरी गाडी तिला ॲड्रेसच विचारत होती, तर ती गाडी तिला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेली आणि घरच्यांनाही ताकीद दिली की आता तुम्ही, तुम्ही पण पोलीस स्टेशनला या. आणि ते पोलीसच होते पण पैसे देऊन पाठवलेले होते, त्यामुळे त्यांनी घरच्यांना फक्त ताकीद दिली. ही जी मुलगी होती, पीडित जी मुलगी होती, तिला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले आणि तिला सांगितलं की आता तुम्ही पुढे काहीही करण्यात अर्थ नाही आहे, तुम्हाला जे काही करायचं आहे ते तुमच्या माहेरी जाऊन करा, तिथल्या पोलीस स्टेशनला तुम्ही दाद मागा, इथे तुमचं काहीच होणार नाही आहे, ते तिचं सासर असलं तरीही. मग सांगा, अशी पोलीस व्यवस्था असेल, असे जर महिला आयोग असेल तर मुलींनी न्याय मागायचा कुठे? आणि आईवडीलही साथ देत नसेल तर मग त्यांच्याजवळ पर्याय कुठला उरतो आत्महत्येशिवाय?
तर अशा भरपूरशा घटना घडत असतात. त्यासाठी आपल्याला आपलं मेंटली प्रिपेअर व्हायला हवं. आपण या ज्या खोट्या प्रतिष्ठा आहे यामागे धावणं सोडायला हवं. जोपर्यंत आपण सोडणार नाही तोपर्यंत आपला समाज बदलणार नाही, तोपर्यंत अशा वैष्णवीचा बळीही जाणे थांबणार नाही. सुशिक्षित फॅमिली होती, सुशिक्षित कुटुंब होतं, पण तरीही सुशिक्षित लोकांच्या चेहऱ्यामागे, त्या मुखवट्यामागे भरपूरशा अशिक्षितपणा लपलेला असतो. आणि याचं मी ज्वलंत उदाहरण आहे, भरपूरसं काही मीही अनुभवलेलं आहे की सुशिक्षित शिक्षक लोक आहेत, पण तरीही त्यांची जी मती आहे ती एवढी कुंचित विचाराची आहे आणि एवढी चीप विचाराची आहे, आपण म्हणू शकतो खूपच विचित्र अशी मेंटॅलिटी त्यांची आहे. तर सुशिक्षितपणा हा सुशिक्षित त्यांना म्हणणं हे म्हणजे सुशिक्षितपणाचाच अपमान होईल. तर असंही क भरपूरशा कुटुंबात होतं. तर सामाजिक प्रतिष्ठा या ही जी आहे त्याच्यामागे आपण लागणं सोडायला पाहिजे. आपले जे जवळची व्यक्ती आहे तिचा आपण नेहमी साथ दिला पाहिजे. ती जर खरी असेल तर अख्ख्या जम जगासमोर आपण तिचा तिची साईड घेतली पाहिजे, तिच्या पाठीशी खंबीर उभं राहिलं पाहिजे आणि तिच्यासाठी दोन शब्द बोलावे लागले तर आपण तेही बोललं पाहिजे. आणि पती हा त्यालाच म्हटला जातो. जर एखाद्या पतीने जर म्हटलं की माझ्या पत्नीबद्दल कुणी काही अपशब्द बोलणार नाही किंवा त्यांच्यात तिच्यात माझ्यातले जे मतभेद आहे त्यामध्ये माझी बहीण किंवा माझी आई या दोघीपैकी कुणीही म मध्यस्थी करायची नाही किंवा कुणीही बोलायचं नाही असं जर पतीने ठरवलं तर सगळं काही व्यवस्थित होऊ शकतं. पण जर पतीच म्हणत असेल की माझी पत्नीच वाईट आहे, तिचंच सगळं चुकतं, तर इथे मात्र सगळं गणित चुकतं. आणि मग एक दिवस काय होतं तर वैष्णवीसारख्या एका निरपराधी मुलीचा तिला जीव गमवावा लागतो. आणि सामाजिक ज्या संस्था आहे त्यांनी थोडं आपली नीतिमत्ता जागृत ठेवायला पाहिजे आणि न्यायव्यवस्था जी आहे त्यांनीसुद्धा आपली नीतिमत्ता जागृत ठेवायला पाहिजे. माणुसकी ही मोठी आहे, महत्त्वाची आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार केलेला पाहिजे. कुठल्याही सामाजिक संस्थेवर किंवा कुठल्याही न्यायव्यवस्थेवर मला टीका करायची नाही आहे, पण माझे भरपूरसे कडू अनुभव आहेत आणि तेच अनुभव वैष्णवीच्या बाबतीतही आले आणि मयुरी हगवणे आहे तिलासुद्धा तेच अनुभव आले. आणि मुख्य महत्त्वाचं म्हणजे ननदा, जे ननद जे हा जो प्रकार असतो ना हा अतिशय विचित्र असा प्रकार असतो. एके ठिकाणी असं असते की आई वडील मुलीला सांगतात की तू मेल्यानंतरच घराच्या बाहेर निघ, पण ठीक आहे ना, नंदा जर घरी आल्या तर त्यांचं हेही कर्तव्य असतं की भावाच्या संसारामध्ये आग न लावणं आणि भावांचं कर्तव्य असतं की बहिणीने आग लावली तरीही आग न लागू देणं. तर ह्या सगळ्या घटना जर आपण घडू दिल्या नाही, जर पतीने आपली सत्सद विवेक बुद्धीचा विचार केला, त्याच पद्धतीने घरच्यांनी जर खोटी प्रतिष्ठा याला बाजूला सारून आपल्या मुलीच्या ज्या प्रॉब्लेम समजून घेतल्या आणि तिच्याही तिलाही मानसन्मान दिला, तिच्या प्रत्येक निर्णयाला जर सन्मान दिला तर अशा घटना घडण्यापासून वाचू शकतात असं मला वाटतं. त्याच पद्धतीने जे हुंडा आहे त्याबद्दल कडक विरोध करायला पाहिजे आणि तुम्हाला जर आमची मुलगी न्यायची असेल तर तशी न्या, तिथला आम्ही हुंडाही देऊ शकत नाही अशा पद्धतीचं ठरवायला पाहिजे. कारण हे जर एका व्यक्तीने ठरवलं तर काहीच घडणार नाही. पूर्ण समाजाने जर विचार केला तर त्या गोष्टीवर काहीतरी सोल्युशन निघू शकतं आणि मग अशा ज्या वैष्णवी आहेत त्यांना आत्महत्या करण्याची वेळ कधीच येत नाही त्यांच्यावर. त्याचबरोबर त्यांच्यावर तिच्यावर हा सुद्धा आरोप लावलेला आहे की तिचं प्रेम प्रकरण होतं, त्या व्यक् दुसऱ्या व्यक्तीवर तिचं प्रेम होतं असा युक्तिवाद केलेला आहे हगवणे यांचे जे वकील आहेत त्यांनी. त्यांनी युक्तिवाद केल्यानंतर त्यांच्या बुद्धिमत्तेची साथ बुद्धिमत्ता वापरणं हे खूप गरजेचं असतं, पण तुमची नीतिमत्ता जर तुम्ही ढासळत अस तुमची नीतिमत्ता ढासळत असेल आणि नीतिमत्तेचा विचार न करता जर तुम्ही काहीही अवाच्या सवा बोलत असाल तर त्या मेलेल्या व्यक्तीला स्वर्गातसुद्धा शांती मिळेल का? तिला न्याय मिळेल का? तुम्ही म्हणता तिचं प्रेम प्रकरण होतं, अरे तिचं जर प्रेम प्रकरण असतं तर ज्याच्यावर तिचं प्रेम होतं त्या त्याच्यावर प्रेम तिने लग् त्याच्यासोबत त्या तिने लग्न केलं असतं ना. त्यांनी ह्या मूर्ख तिने ह्या मूर्खासोबत शशांक हगवणेसोबत लग्न केलं असतं का एवढं मोठं त्याला हुंडा देऊन? तर या सगळ्या गोष्टीचा विचार नक्कीच केला पाहिजे. आणि कसं असतं, कुठल्याही मॅटरमध्ये एकच गोष्ट असते की मुलगी चांगली नाही, तिचं लफडं होतं, तिचं अफेअर होतं, याच्यासोबत होतं, त्याच्यासोबत होतं, त्याचे हे प्रूफ सापडले, तिचे ते प्रूफ सापडले, मी कुणालाही दाखवले नाही, अशा पद्धतीच्या चर्चा विचर्चा पतीद्वारे केल्या जातात. पण मला हे सांगा, जर ते हे सगळं सिद्ध करतात की तिच्याबद्दल मी कधी कुणालाही सांगितलं नाही, आमच्या दोघातल्या गोष्टी आमच्यातच ठेवल्या, तर मग तुम्ही मला सांगा, ती ती जी तिच्यावर जे तिच्यासोबत जेव्हा घरचे अन्याय करतात मग त्यावेळी हा वाचा का बरं फोडत नाही? जेव्हा घरचे वाईट साईड तिच्याबद्दल बोलतात तर तो एक शब्द का बरं म्हणत नाही की मला माहीत आहे माझी पत्नी कशी आहे, तिच्यावर चारित्र्यावर कुणीही शिंतोडे उडवणार नाही. हा शब्द जर त्या शशांक हगवणेनी नालायकाने जर बोलला असता, त्यांनी जर तिच्या पत्नीची बाजू घेतली असती आणि एक जरी शब्द म्हटला असता की एवढा मोठा हुंडा तुम्ही घेतला आहे आणि तरीही तिला वारंवार वारंवार मागणी करत आहे, तिच्या घरी का पैशाचं झाड आहे का, असं जर बोलला असता किंवा त्याआधी लग्नात जरी तिनं त्यांनी असं बोललं असतं की मला एकही रुपयाचा हुंडा नको किंवा एकही रुपया मला नको, अशा पद्धतीने त्यांनी निस्वार्थपणे जर लग्न केलं असतं आणि आयुष्यभर जर तिचा साथ दिला असता तर त्या घरामध्ये सगळं काही व्यवस्थित राहिलं असतं. आणि घरची लक्ष्मी खरंच लक्ष्मी असते. जो पुरुष घरच्या लक्ष्मीचा मान सन्मान करतो तिची कधीही तिचा आत्मसन्मानाला कधी ठेच पोहोचू देत नाही किंवा तिचा कधीही अपमान इतरांसमोर होऊ देत नाही, तो खरा नवरा असतो. आणि त्या तशाच घरांमध्ये नेहमी लक्ष लक्ष्मीचा वास असतो. तुम्ही महालक्ष्म्या बसवा किंवा तुम्ही देवदेव करा किंवा तुम्ही कितीही खेव आणा, तुम्ही कुठलाही गुरु निवडा किंवा कुठलाही सद्गुरू निवडा, तरीही तुमचा विनाश हा अटळ असतो. कारण तुम्ही जर तुमच्या घरच्या लक्ष्मीला मान देत नसाल तर तुम्ही आयुष्यात कधीही समाधानी राहू शकत नाही.
पैसा येईल तुमच्याजवळ, सगळ्या गोष्टी तुमच्याजवळ येईल, पण तुमचा जर ग तुमचा मुलगा, तुमची मुलगी, तुमचं अपत्य आणि तुमची पत्नी या दोन व्यक्ती जर तुमच्या घरामध्ये नाखुश असतील किंवा त्यांचं जर मन दुखत असेल किंवा कुठेतरी त्यांच्या मनाला वेदना होत असतील तर तुम्ही आयुष्यात कधीही समाधानी राहू शकत नाही. आणि तुम्हीही ऑब्झर्व करा की ज्या घरामध्ये पत्नीचा सन्मान होतो, तिच्या शब्दाला मान दिला जातो, ते घर नेहमीच पुढं जातं आणि ज्या घरामध्ये पत्नीला सन्मान दिला जात नाही ते घर नेहमी मागेच राहतं आणि त्या पुरुषाचाही विनाश होणं न नक्कीच आहे, अटळ आहे. आता शशांक हगवणे या केसमधून मुक्त होतोय की नाही किंवा त्या आपली जे वैष्णवी हगवणे आहे तिला न्याय मिळतो की नाही हे तर वेळच सांगेल. पण एवढं मात्र नक्की सांगू शकतो, कितीही युक्तिवाद करून जर शशांक हगवणे हा निर्दोष सुटला तरीही एक दिवस त्याचा विनाश असा होईल की अख्खं जग लक्षात ठेवील. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार करा करणे आवश्यक आहे. चुकीची गोष्ट करताना, कुणावर अन्याय करताना हेही म्हटलं जातं की आपण कुणावर तेवढाच अन्याय करायचा जेवढा आपण स्वतःवर सहन करू शकू. कारण कर्मा रिटर्न हे म्हटलं जातं. कर्म हे परत येत असतं आणि तुम्ही जे करत असताना ते तुमच्याकडे परत नक्की मिळतं. आज तुम्ही जर दुसऱ्याच्या मुलीवर केलं आहे तर तुमच्या मुलीवर नक्की होणेच आहे. आणि करिश्मा हगवणे हिच्यासारख्या चुळबुळ करणाऱ्या ज्या नंदा आहे ना, यांनी थोडी शांत बसलेलंच बरं असतं. नाहीतर मग करिश्मा हगवणे जशी जेलची हवा खात आहे, ती जशी तुरुंगात आहे, तर तशी वेळ तुम्हा नंदांवर पण येऊ शकते. नवरा टाकून येता तुम्ही, ठीक आहे, तुमचं लग्न होत नाही असा प्रॉब्लेम होतो. आता वैष्णवी हगवणे सारख्या भरपूरशा ज्या काही मुली आहेत ज्या पतीसोबत घटस्फोट झाला आहे त्या घरी येऊन राहतात, पण त्यांना एकच इच्छा असते की आपला संसार जरी टिकला नाही तर आपल्या भावाचा संसार मात्र टिकायला पाहिजे. आपल्यासारखा आपल्या भावासोबत होऊ नये, त्याचा संसार सुरळीत चालावा, अशा भरपूरशा बहिणींची इच्छा असते. पण भरपूरशा बहिणी अशाही असतात की माझा संसार टिकला नाही आणि हे मस्त गुडूगुडू <clears throat> बोलतात, फिरायला जातात, घुमायला जातात आणि मी एकटी बरी घरी बसलेली असते, याला बहिणीची काही चिंताच नाही आहे. लग्न झालं तेव्हापासून पूर्ण बिघडलेलं आहे आणि पत्नी पत्नीच करतो, बायको बायकोच करतो. तर अशा ज्या काही नंदा आहेत त्यांनी थोडं सावधान व्हायला हवं. कारण कसं आहे, तुमच्यासोबत जर काही चांगलं घडलं असेल, तुमच्यासोबत जरी आज चांगलं घडत असेल, तुम्ही जरी आज पतीच्या घरून तुम्ही तुमच्या माहेरी आल्या असाल, तुमच्या मनाजोगतं सगळं काही होत असेल, तुमच्या म्हणण्यानुसार तुमची आई चालत असेल, तुमच्या मतानुसार तुमचा भाऊ चालत असेल, तुमच्या मतानुसार तुम्ही त्या घरी आलेल्या सुनेलासुद्धा नमून घेत असाल, हे सगळं जरी आज तुमच्या मताने होत असलं तरी तुम्ही तुमची मुलगी जर तुमच्या प पोटी आलेली असेल तर या गोष्टीचा नक्की विचार करा की कर्मा रिटर्न होणार आहे आणि तुमच्याकडे ते परत सगळं येणार आहे. जे तुम्ही केलं ना ते सगळं तुम्हाला भोगावं लागणार आहे. कारण कसं आहे, आपण जे चांगलं करतो ते आपल्याला उपभोगायला मिळतं आणि आपण जे वाईट करतो ना ते आपल्याला भोगायलासुद्धा मिळत असतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार करा. देवदेव करून खेव आणण्यापेक्षा तुम्ही माणुसकी जपा आणि माणुसकीचा खरा अर्थ समजून घ्या. आणि पुरुषांनीही हे समजून घ्या की घरची लक्ष्मी खुश तर आपल्याकडे लक्ष्मी पण येईल आणि आपलं घर सुखात नांदेल, सुखा सुख समृद्धी आपल्या घरामध्ये नांदेल. पण आपण जर घरच्या लक्ष्मीला दुखवत असू, आपल्या मुलाबाळांना जर दुखवत असू तर आपण आपले दुष्कर्म जे आहे त्याचं प्रमाण वाढवत आहे आणि आपण आपलं पापाचं जे घडं आहे एक दिवस भरणार आहे आणि आपल्यालाही ते काही विचित्र स्वरूपामध्ये काहीतरी भोगावं लागणार आहे. या सगळ्या गोष्टीचं भान ठेवा. पत्नीचा नेहमी साथ दे पत्नीची नेहमी साथ देत चला आणि हुंडा बळी जे आहे ते आता तरी थांबवा. कारण कसं आहे, स्वतःच्या बेसिसवर लग्न करा. जेव्हा लग्न करताना तेव्हा हा विचार करा की आपण आपली पत्नी पोसू शकतो का, आपण आपल्या मुलाचं पालनपोषण करू शकतो का, आपण त्याचं शिक्षण पेलू शकतो का, त्यानंतर आपण आपल्या पत्नीला समाजामध्ये मान सन्मान देऊ शकतो का, की चार भिंतीच्या आतच फक्त प्रेम करून एखाद्या वेश्येसारखी तिला आपण ठेवू शकतो. सॉरी, हा शब्द तुम्हाला बोचलेला असेल, पण ही गोष्ट खरी आहे. म्हटलं जातं ना ते खरंच आहे की चार भिंतीच्या आड एका वेश्येला सुद्धा प्रेम मिळतं, पण जो त्या चार भिंतीच्या बाहेर पत्नीला खरा मानसन्मान देतो ना, तो घरामध्ये स्वतःच्या घरामध्ये तिला तिचे हक्क आणि अधिकार मिळवून देतो आणि समाजामध्ये प्रतिष्ठेचं स्थान मिळवून देतो, तो खरा नवरा असतो. आणि जो हे सगळं करण्यात असमर्थ असतो त्याची व्याख्या तुम्हीच करा की त्याला तुम्ही काय म्हणाल. तर अशा पद्धतीचं सगळं आहे. या गोष्टीवर नक्की विचार करा आणि कुठल्याही गोष्टीला जबाबदार अन्याय करणारा हा जरी गुन्हेगार असला तरीही अन्याय सहन करणारा हा सुद्धा एक गुन्हेगार असतो. आता ही वैष्णवी हगवणे बिचारी, हिने आत्महत्या केली आणि अन्याय इतका मोठा झाला होता की तिच्याजवळ पर्याय नव्हता आणि तिला तो मार्ग निवडावा लागला. काही काही अशाही वैष्णवी आहेत की ज्या अर्ध्या रात्री निरागस लोकांचे रिपोर्ट द्यायला पोलीस स्टेशनमध्ये जातात जातात आणि गुन्हा नसतानाही कितीतरी त्रास ते पुढच्या व्यक्तीला देतात. अशा एक वैष्णवी आहे, एक ती वैष्णवी आणि एक अशा वैष्णवी. तर असे भरपूरसे स्त्रियांमध्येही प्रकार आहेत. स्त्री जर स्त्रीची शत्रू बनणे सुटलं, स्त्रीने जर ठरवलं की मला तिचं स्त्रीने जर ठरवलं की स्त्रीची शत्रू बनणे आपण सोडायचं, तिचं आपण निंदा करणे सोडायचं, तिला जळणे सोडायचं, तिच्या जीवनामध्ये व्यत्यय आणणे सोडायचं, तर भरपूरसे प्रश्न सॉल्व्ह होऊ शकतात. कारण एक स्त्री ही दुसऱ्या स्त्रीची खूप मोठी गुन्हेगार असते. आता करिश्मा हगवणे, तिची सासू ही स्त्रीच, करिश्मा हगवणे ही पण स्त्रीच. त्या दोघींनी जर तिचा छळ केला नसता तर आज ही घटना घडली नसती. जर त्या सुखाने नांदल्या असत्या, त्यांनी जर तिला मानसन्मान दिला असता, तिचा हक्क तिला दिला असता आणि पतीने तिचा हक्क तिला मिळवून दिला असता आणि समाजामध्ये तिचा मान त्यांनी फक्त नावासाठी ठेवला पण घरातही तिचा मानसन्मान ठेवला असता, तिच्या शब्दाला जर मान दिला असता तर आज ही वेळ त्या वैष्णवीवर आली नसती आणि आज वैष्णवी तिच्या मुलाला खेळवत असती. आज तिच्या मुलाची प्रकृती बरी नाही आहे. तर कसं असतं, नऊ महिने किंवा सात महिने आठ महिने त्यांनी त्या मुलांनी त्याच्या आईसोबत घालवले. आजही माझा मुलगा पाचवं त्याला लागलेला आहे, पण तो त्याच्या आईशिवाय राहत नाही. शाळेत गेल्यानंतर त्याला चारदा मला कॉल करावं लागतं लागतात. एकही रात्र तो माझ्याशिवाय राहू शकत नाही. रात्रीसुद्धा त्याला आई हवी असते, सकाळी उठल्याबरोबर त्याला आई हवी असते. आणि जेव्हा तो तीन महिन्याचा चार महिन्याचा होता तेव्हाही त्याला आई लागत होती. विचार करा, दूध पिता तिचा मुलगा आहे.
वैष्णवी हगवणेचा, त्याला आईची किती आठवण येत असेल. त्याला आई जरी कळत नसेल, त्याच्या अवतीभोवती भरपूरसे लोक आहेत त्याला खेळवत असतात, पण आईचा स्पर्श हा वेगळा असतो आणि आईला आईचा स्पर्श मुलाला त्याचा जर अभाव वाटत असला तर त्याला हे कळतं की आपली आई आपल्याजवळ आज नाही आहे. तर या सगळ्या गोष्टीचा विचार करा आणि त्या मुलाची आणि त्या आईची ताटातूट करणारे हे जे पापी लोक आहेत यांच्याशी एकदा तर न्याय झालाच पाहिजे आणि देव जर या जगामध्ये आहे तर त्याचा त्यांचा न्याय नक्की होणेच आहे. तर असे अन्याय करण्याचा जर विचार जरी तुमच्या डोक्यात येत असेल तर थांबा, कारण प्रत्येक गुन्ह्याचा गुन्ह्याची उकल होते आणि प्रत्येक गुन्हेगार एक काही ना काही प्रूफ आपल्या मागे सोडून जातो असं म्हटलं जातं. आणि कसं आहे, कुठलाही गुन्हेगार आजकाल लपून राहत नाही, तो त्याचा गुन्हासुद्धा उघडकीस येतो आणि तोसुद्धा सर्वांच्या निदर्शनास येतो. त्यामुळे पाप करताना विचार करा आणि आपण जे करतोय ते आपल्याला रिटर्न मिळणार आहे आणि आपण जे सहन करू शकतो ना तेवढंच दुसऱ्याला दुःखही द्या. या सगळ्या गोष्टीचा विचार नक्की करा आणि ईश्वरचरणी हेच प्रार्थना करेल की त्या वैष्णवीला न्याय मिळाला पाहिजे, तिच्या मुलाची प्रकृती व्यवस्थित झाली पाहिजे. आपण देवाला प्रार्थना करूया या प्रार्थनेसह आणि त्याचबरोबर आपण स्वतः खंबीर व्हायचं आणि आत्महत्येला न कवटाळता आपण आपला मार्ग निवडायचा असा आपण मनी ठाम विचार करायचा. आणि सर्व ज्या मुली आहेत, स्त्रिया आहेत त्यांना भावी आयुष्याबद्दल खूप खूप शुभेच्छा आणि अन्याय सहन करणं थांबवा कुठेतरी. आणि जे पती आहे त्यांना एक वारंवार कडकडीची विनंती आहे की जर जर तुम्हाला मुलगी पसंत नाही आहे लग्नाच्या आधी सांगा, किंवा तुम्हाला मनाजोगता हुंडा मिळाला नाही, तुम्हाला मनाजोगता पैसा मिळाला नाही तर ते लग्न करणं टाळा, पण कुण्याही मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करू नका. कारण कसं असतं, नऊ महिने आई त्या मुलीला आपल्या पोटामध्ये ठेवते, त्यानंतर त्या मुलीला लहानाचं मोठं करते, शिकवते, स्वतःच्या पायावर उभीसुद्धा करते. पण तिचा जर असा छळ केला जात असेल आणि तिला जर आत्महत्येला निवडावं लागत असेल तर त्या आईवडिलांची हाय जर तुम्हाला लागली तर आयुष्यात तुम्ही कधीच सुखी होऊ शकणार नाही. या सगळ्या गोष्टीचा विचार नक्कीच करा. तर याच कामनेसोबत की आता आज जे प्रकृती बिघडलेली आहे वैष्णवीच्या मुलाची ती बरी झाली पाहिजे आणि तिला न्याय नक्कीच मिळाला पाहिजे. आणि सामाजिक संस्थांनी तिला जिवंतपणे तर सपोर्ट केला नाही पण आता तरी सपोर्ट केला पाहिजे असा मी आशा अशी आशा बाळगते. आणि आज माझं जे मनोगत आहे त्याला पूर्णविराम देते आणि पुन्हा या विषयावर आपण चर्चा करूच, पण आज खूप वेळ झालेला आहे, तर पुन्हा एक व्हिडिओ घेऊन नक्की येईल तुमच्यासमोर. आणि या सगळ्या गोष्टींवर विचार नक्कीच करा आणि नंदांनो थोडं विचारपूर्वक वागणं सुरू करा, सासूंनो थोडं तुम्ही पण वि वाय विचार करा की आपला मुलगा आपल्या सुनेसोबत फिरायला गेला की आपल्याला पोटात दुखतं आणि आपली मुलगी जर जावयासोबत गेली फिरायला तर आपल्याला अतिशय आनंद होतो. यामध्ये फरक काय आहे आणि असा फरक आपण का पाडतो? आपण हा फरक दाखवू नये आणि आपण आपल्या सासूला आपल्या सॉरी सुनेलाच मुलगी समजायला पाहिजे, तेव्हा ती तुम्हाला आई नक्कीच समजेल. या गोष्टीचा विचार नक्कीच करा. भेटू पुन्हा या चॅनलवर Chiraag and Kavita's Worldमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.